Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
श्रावण महिन्यात महादेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पहिल्या श्रावण सोमवार निमित्त बुलढाणा तालुक्यातील कोलवड येथील हेमाडपंथी शिवमंदिरात आज भाविकांची गर्दी फुलली व शिवांचा गजर होतोय. पहिल्या श्रावण सोमवार निमित्त शहरासह जिल्ह्यातील विविध शिवमंदिरात भाविकांनी दर्शनासाठी आज गर्दी केली होती. बुलढाणा तालुक्यातील कोलवड येथील शिवकालीन हेमाडपंथी महादेव मंदिर दूरवर परिचित आहे. या मंदिराचा सन एकोणीसशे बासष्ट मध्ये जीर्णोद्धार करण्यात आला. हे मंदिर पैनगंगा आणि वखारी नदीच्या तीरावर वसलेले आहे. या शिव मंदिरात महाशिवरात्री निमित्ताने तीन दिवस मोठी यात्रा भरत असते. श्रावण महिन्यात दर सोमवारी भक्तांची दर्शनासाठी मोठी रीघ लागते. आज तर महादेव मंदिरात दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांनी गर्दी केल्याचे दिसून येत आहे. पहिला श्रावण सोमवार निमित्त शिव मंदिरात बम बम भोलेचा जयघोष करत भाविकांनी दर्शन घेतले. येथे अनेकांनी विविध दुकाने थाटून पहिला श्रावण सोमवारी यात्रेचे स्वरूप दिले आहे.